नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ हा मोहिनी सेटचा आहे, पण ह्या ट्युटोरियल नाही आहे. तर एखादी ऑर्डर आल्यानंतर तुम्हाला काय काय बघावं लागतं आणि काय काय करावं लागतं, तर ह्याचा हा व्हिडिओ आहे. शेवटपर्यंत नक्की बघा. नवीन शिकणाऱ्यांना किंवा नवीन व्यवसाय करू इच्छिणाऱ्यांना हा व्हिडिओ नक्कीच फायद्याचा होईल. सो आता हा तुमच्यासमोर दिसतोय तो मोहिनी सेट आहे. त्याच्यामध्ये चोकर, कानातले म्हणजे स्टड इयरिंग्स आणि दोन सहाच्या बांगड्या. तर असा हा सेट करायला आपण घेतोय. तर एका दिवसात काही हे सगळं बनत नाही. तर सकाळचे वाजले सात आणि आपण हे बनवायला सुरुवात करतोय. एखादी आपण व्यवसायाची सुरुवात केली तर घरातल्या सगळ्यांची त्याला थोडीफार होईल का होईना, खारीचा वाटा म्हणतो आपण, तशी मदत होते. तर माझा इथं मुलगा मला मदत करतोय. त्याला लाईन्स बनवता येतात. तर पाच एम एमचे जे मोती असतात तर त्या मोत्यांच्या सात मोत्यांच्या लाईन्स बनवून देतो मला. आणि ह्याच्यात माझा तर फायदा आहेच, कारण मला हे पटपट बनवता येतं फुलं जी आहेत, आणि त्याचाही थोडा वेळ जातो. आता सहामाही परीक्षा चालू आहे, पण मग अभ्यासात थोडासा वेळ जो निघतो, जरा कंटाळा येतो, मोबाईल बघण्यापेक्षा हे तो बनवत बसतो. त्याच्यात त्याला आनंद पण मिळतो, नवनवीन गोष्टी शिकतो, ब्रेसलेट बनवतो. तुमचीही लहान मुलं असतील तुमच्यासोबत तर त्यांना त्याच्यात सहभागी करून घ्या. काय होतं, आपण एकदा झिडकारलं की त्यांना आपल्या कामाविषयी मग आवड राहत नाही, मग ते तर आपल्यालाही करू देणार नाही, स्वतःही काही करणार नाही. तर अशा प्रकारे इथे एखादी ऑर्डर आल्यानंतर त्याचं पहिले सामान एक आपल्याकडे बघावं लागतं, नाही तर सामानासाठी पहिली पळापळ होते. काय काय सामान लागेल ह्याची साधारण एक लिस्ट मी बनवते आणि त्यानुसार सामान काढून घेते, मग आपण हे बनवायला सुरुवात करतो. तर कुठलीही ऑर्डर आल्यानंतर पहिली प्रोसेस काय, तर त्याचं बिल बनवणं किंवा कोटेशन करणं. तर असं आपण बिल बनवतो त्या व्यक्तीच्या नावाने, त्याची टोटल करतो आणि खालच्या तीन ओळी मात्र पॉज करून नक्की वाचा. ह्या तीन ओळी तुमच्या फार उपयोगाच्या पडतात, ज्या असतात की काही झालं तरी आपण नो रिटर्न पॉलिसी इथे देतो, नो एक्सचेंज नो रिटर्न, किंवा हँडमेड प्रोडक्ट्स आहेत ते वापरायचे कसे आणि त्याच्या सगळ्या इथे खाली नोंदी दिलेल्या असतात, तर त्या खरंच गरजेच्या आहेत, कारण हँडमेड प्रोडक्ट्स आहेत. बऱ्याचदा काय होतं, कस्टमर वापरतं आणि मग परत करतं आणि सांगतं की नाही नाही हा आम्हाला नको आहे, तर तुम्ही रिप्लेस करा आणि दुसरं काहीतरी द्या. तर हे होऊ नये यासाठी आपण हे नोटिफिकेशन देत असतो. आता मोरपंखमध्ये एक तुम्ही बघू शकत असाल की त्याला एक प्रकारची डिझाईन आहे. तर जेव्हा आपण मोरपंख कुठेही लावतो एकामागे एक, तेव्हा त्याचे जे निळे डॉट्स आहेत ते सलग एकाच लाईनीला येतील.
आता बेसिक तर आपला बनवून झाला आहे, तर थोडीशी फिनिशिंग राहिली आहे. आता ज्यांनी ही ऑर्डर दिली त्यांना चोकर आणि मोती गोल मोत्यात हवं होतं आणि बांगड्या ज्या हव्या होत्या त्या ओव्हल म्हणजे गहू मोत्यात हव्या होत्या, तर तशा आपण बनवल्या. आता हा व्हिडिओ खूप जणांना आवडतो, तर तो हा कसा बनवला आहे असे आपण जे ज्वे जेव्हा ज्वेलरी बनवतो तेव्हा व्हिडिओ पण बनवतो. हे काईन मास्टर तुम्हाला जो वर लोगो दिसत असेल त्यामध्ये हे बनवले जातात आणि रिव्हर्स इफेक्ट त्याला दिला जातो. रिव्हर्स इफेक्ट दिला की मग जे काही आपण शूट करतो ते उलट्या पद्धतीने तुम्हाला दिसलं जातं. आपण दागिने बनवल्यानंतर नक्कीच त्याचे छानसे फोटो, छानसे व्हिडिओ, छोटे छोटे रील्स असे बनवून ठेवा, कारण ते दागिने एकदा आपण कस्टमरकडे दिले त्यानंतर आपल्याकडे कुठल्याही प्रकारचा रेकॉर्ड राहत नाही. म्हणून ह्या छोटा रील्स किंवा व्हिडिओ बनवणं गरजेचं ठरतं. आणि मागे प्लेन बॅकग्राऊंड घ्यायचा, शक्यतो सनलाईटमध्ये शूटिंग करा. एक फुटावर तुमचा मोबाईल किंवा कॅमेरा जे काय आहे एक फुटावर असू दे. आणि हे थोडंसं ह्यावर आपण फिनिशिंगचं काम करतो. आपण झिरो पॉईंट थ्री किंवा थर्टी गेज यामध्ये ह्या दागिन्यांचं प्रिपरेशन बनवतो. त्यामुळे कुठेही आपला दागिना टोचला नाही पाहिजे. स्वतःच एकदा त्याला हात फिरवून बघायचे, टोचला की तो दागिना घालावा असं वाटत नाही. शक्यतो जर एकच सलग तार वापरली ना आपण आणि ती शेवटी सगळ्यात वरच्या बाजूला कट करायची, म्हणजे ती कुठेही टोचत नाही. पण तुकड्या तुकड्यात जर काम केलं तर त्या ठिकाणी छोटे छोटे त्याचे कटिंग्स राहतात आणि मग ते टोचू शकतात. तर अंदाज घ्या आणि एकाच तारेमध्ये काम करायचा प्रयत्न करा. थर्टी गेज तार आपण बांगड्यांसाठी वापरली, म्हणजे त्या मेटलला मेटल चिकटलं की काळं पडत नाही, म्हणून थर्टी गेज वापरली. आणि चोकरसाठी मात्र झिरो पॉईंट थ्रीच वापरली फुलांना आणि ह्याला मागे ट्वेंटी गेजची आपली मायक्रोप्लेटेड तार असते. तो अशा प्रकारे आपण बनवतो. कारण फुलांना काय होतं, झिरो पॉईंट थ्री वापरली की ती फुलं पटपट बनतात आणि थर्टी गेजला ती वन एम एममधनं तार जाताना खूप त्रास होतो, म्हणून आपण त्या ठिकाणी ही ट्रिक वापरतो. आणि हे छोटे छोटे अगदी मायक्रो तारा ज्या असतात त्या चष्म्यामुळे दिसत नाही. ज्यांना ज्यांना असा डोळ्यांचा प्रश्न आहे त्यांनी चष्मा काढून त्याचं फिनिशिंग बघा, ज्यांना लांबचा आहे त्यांना स्पेशली. तर आत्ता वाजले सकाळचे दहा. आता अर्थात तीन तास मी हे करत नाही बसले, सातला सुरुवात केली खरी, पण मध्ये मग घरची कामं, डबा, मुलांची शाळा हे सगळं येतं आणि एका दिवसात कधीच हे दागिने कंप्लीट होत नाही. तर दोन ते तीन दिवस लागतात एवढ्या मोठ्या दागिन्यांना. आपलीही बसायची कॅपॅसिटी, शिवाय क्लासेस असतात आणि या सगळ्यामध्ये या सगळ्या प्रोसेस हळूहळू जातात. किंवा एक दिवस बी सेवन थाउजंडचा ग्लू ह्याला लागतो, तो ओव्हरनाईट त्याला मला ठेवावा लागतो सुकण्यासाठी, म्हणजे आपला जो काही दागिना आहे तो घट्ट होतो. अर्जंट ऑर्डर्स मी म्हणूनच घेत नाही, कारण भराभर ऑर्डर करून त्या व्यवस्थित बनल्या जात नाहीत आणि ग्लू पण सुकत नाही. त्यासाठी आपण थोडासा वेळ घेतो ऑर्डरसाठी.
आणि हा आता शेवटचा व्हिडिओ की झाला आपलं, म्हणजे सगळं दागिने बनवून झाले. त्याच्यानंतर एक स्लो मोशनमध्ये आपल्याला आपला कॅमेरा पुसायचा आणि मग त्याचा शूट करायचं. पुसायचा यासाठी की आपलेच हात तेलकट हात जे स्वयंपाकाचे असतात वगैरे, हळदीचे हात आपण बरेचदा मोबाईलला लावत असतो, तो आपल्याच हातांनी आपली कॅमेराची लेन्स खराब होते, तर ती क्लिअर करा, मग शूटिंग करा. ते एक शूटिंग झालं. जवळजवळ तीन ते चार शूटिंग पूर्ण तुमच्या प्रोसेसमध्ये होतात. आणि आता फायनल पॅकिंग. आता या पॅकिंगसाठी आपण एक डबा घेतला आहे प्लॅस्टिकचा, तो तुम्हाला सहजच कुठल्याही किराणा स्टोअर्स किंवा जे स्टेशनरी स्टोअर्स असतात तर त्याच्यामध्ये मिळून जाईल. तर तसा एक डबा मी घेतला आहे आणि एक प्लॅस्टिकची बॅग घेतली आहे. अशा प्रकारच्या बॅग तुम्ही बल्कमध्ये आणून ठेवू शकता. या आपल्याकडेही सेलिंगसाठी अवेलेबल आहेत. तर त्याच्यामध्ये मी चोकर आणि कानातले घातले आणि बांगड्यांसाठी मी दुसरी बॅग वापरणार आहे. तर ह्याच्यामध्ये आपण जर कुरिअर करणार असू तर ह्याला स्टफिंग लागतं, म्हणजे बाजूने त्याला थोडेसे कागद किंवा बबल रॅप या सगळ्या गोष्टी द्याव्या लागतात जर आपण पोस्टेज किंवा कुरिअर करणार असू तर. वरून पण दोन तीन पॅकिंग्स येतात, पण हे हँडओव्हर आहे. पुण्यातच एका ओळखीतल्या ताईंनी आपल्याला ही ऑर्डर दिली आहे. तर त्यांना हाताला म्हणजे हाती नेऊन त्यांच्या ऑफिसमध्ये द्यायची आहे. त्यामुळे ह्याला जास्त पॅकिंग मी करत नाही आहे. जस्ट आपण बॉक्स पॅकिंग आणि त्याच्यावर आपला जो ब्रँडचा लोगो आहे तो स्टिकर आपण चिकटवतो. अशा प्रकारे ह्याचं आपण पॅकिंग करतो. आणि हा मोहिनी सेट, तर त्याच्यासोबत आपण नथ आणि कानातले कॉम्प्लिमेंटरी दिवाळी गिफ्ट म्हणून त्यांना फ्री देतो.